लोकशाहीचा उत्सव चालू आहे. देशभरामध्ये नव्हे तर राज्यभरामध्ये सगळीकडेच मतदान अतिशय उत्साहात पार पडत असलेलं पाहायला मिळत आहे. नागरिक घराबाहेर पडून मतदान करतायत, नेते सुद्धा घराबाहेर पडून मतदान करताना आपल्याला पाहायला मिळतात. माझ्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर आहेत, ते स्वतः आता वोट करून आलेले आहेत आणि नागरिकांशी संवाद साधताना पाहायला मिळतात. सुजात दादा, काय सांगशील तू आता सगळा एकंदरीत माहोल बघता पुण्याची परिस्थिती काय वाटते तुला आणि तू मतदान केलंयस, नागरिकांना आव्हान?
मी मतदान करून नुकतंच आलो आहे आणि मग त्याच्यानंतर बूथ टू बूथ फिरतोय, कार्यकर्त्यांना, बूथ कमिटीच्या लोकांना भेटायला. पुण्यामध्ये नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला वंचितचीच हवा दिसतीये आणि यावेळेस वंचित बहुजन आघाडीचा परफॉर्मन्स हा अतिशय आउटस्टँडिंग राहणार आहे. तुम्ही आत्ताच लिहून घ्या माझ्याकडनं. आणि दुसऱ्या बाजूला मी मतदारांना एवढंच आवाहन करेन की आपल्याला मतदाराचा महत्त्वाचा हक्क आहे, तो सगळ्यांनी बजावला पाहिजे. आणि यावेळेस मी महाराष्ट्राच्या तमाम जनतेला आवाहन करेन की नोकरी आणि शिक्षणामधले आरक्षण वाचवण्यासाठी, कृषी कायदे बदलण्यासाठी, इकडच्या शेतकऱ्यांना हमीभाव देण्यासाठी, आरोग्याची सुविधा चांगली करण्यासाठी, शिक्षणाची सुविधा चांगली करण्यासाठी आणि इकडच्या तरुण रोजगारांना मतदानाच्या माध्यमातून नवीन नोकरी देण्यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं.
आपण बघतोय सुजात आंबेडकर माझ्या बरोबर होते. जे काही आता वंचित बहुजन आघाडीची संपूर्ण राज्यभरात हवा आहे असं त्यांचं मत आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत ते खूप चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असं सांगताना ते पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन हर्षद सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454, मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.